Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नवे वर्षे ही नवी सुरुवात करण्याची वेळ असते आणि 2024 या प्रारंभ करताना नवीन स्टोअर सुरू करणे यापेक्षा अन्य कोणता चांगला मार्ग असू शकतो? तर अस्सल स्वदेशी वस्त्र कारागिरांसाठी ख्याती असलेला साडी ब्रँड सुताचा हाच मंत्र असून हा ब्रँड भारतातील आपल्या नव्या स्टोअरचे अनावरण करण्यास सज्ज झाला आहे. मस्तानीचे निवासस्थान अशी ओळख असणाऱ्या आणि पेशव्यांशी ऐतिहासिक नाते सांगणाऱ्या तसेच अलीकडच्या काळात येथील उच्चभ्रू वातावरणामुळे प्रसिद्धीस आलेल्या पश्चिम पुण्यातील कोथरूडची निवड यासाठी करण्यात आली आहे. सुताच्या सहसंस्थापिका सुजाता बिश्वास म्हणतात, आमच्या सुता बाजार प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही पुण्यात येण्याची नेहमीच प्रतीक्षा करत असतो, कारण प्रत्येक वेळी आम्हाला येथे मिळणारे प्रेम भारावून टाकणारे असते. प्रत्यक्ष स्टोअर सुरू करण्याच्या स्थानांच्या यादीत आम्ही नेहमीच पुण्याच्या प्राधान्याने विचार करत आलेलो आहोत. त्याकरिता योग्य जागा निवडणे एवढाच प्रश्न होता आणि या 1000 चौरस फुटाच्या विशाल स्टोअरच्या स्वरूपात ही योग्य जागा समोर आली. या ब्रँडच्या वैशिष्ट्यानुसार कोथरूडमधील या स्टोअर्समध्येही स्थानिक संस्कृतीचा प्रभाव आणि सुताच्या अनन्य अशा स्वदेशी सौंदर्यदृष्टीचा संगम याचे प्रतिबिंब उमटलेले दिसेल. आम्ही स्टोअरच्या अंतर्भाग सुंदर इंटेरियर, उबदार अशा दगडी फरशा, पारंपरिक दिवे आणि लाकडी ॲक्सेंट यांचा अतिशय सुरेख वापर केला आहे, ज्यामुळे येथे आमंत्रित वातावरण आपसुकच तयार होते. तसेच या सुंदर शहराला एक मानवंदना म्हणून आम्ही स्टोअरच्या दर्शनी भागात मराठी संस्कृतीतील वाड्यांच्या प्रेरणेने काही कमानींची भर घातली आहे. तपशिलांवर काटेकोर लक्ष देऊन शक्य होईल तेवढ्या स्थानिक घटकांची भर घालणे हे आमचे नेहमीच लक्ष राहिले आहे. शेवटी हे स्टोअर म्हणजे आमच्या सर्व सुता क्वीन्ससाठी एक हक्काची जागा असेल, जिथे त्या आनंदाने येऊ शकतील, तासनतास खरेदी करू शकतील आणि घरच्यासारखं वातावरण अनुभवू शकतील, असे सुताच्या सहसंस्थापिका तानिया बिश्वास म्हणाल्या. पुण्याच्या स्टोअरमध्ये ब्रँडचे सर्वाधिक विक्री होणारे कलेक्शन तसेच सध्या सुरू असलेल्या लग्नाच्या हंगामासाठी योग्य असलेली त्यांची अलीकडील नवीन उपलब्ध केलेली लक्झरी उत्पादने असतील. सहसंस्थापिका पुढे म्हणाल्या, मकर संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधून अगदी वेळेवर पुण्यासाठी आमचे द्वार उघडताना आम्हाला खूप आनंद होत आहे. पुण्यातील सुंदरशा सुता समुदायाला केंद्रस्थानी ठेवून त्यांना उत्तेजनार्थ अनेक स्टोअर केंद्रित कार्यक्रमांचे आम्ही नियोजन करीत आहोत. यात कार्यशाळा, भेटीगाठी, पार्टी, उत्सव आणि अन्य बरेच काही असेल. अर्थात नियमित ग्राहकही येथे विशेष सूट, विशेष उत्पादने आणि इतर विशेष विस्मयकारक अनुभवांची अपेक्षा करू शकतात.
सुताचे मुंबई, ठाणे, बँगलोर, कोलकाता, हैदराबाद, चेन्नई, भुवनेश्वर येथे स्टोअर्स असून 2023च्या अखेरीस दिल्लीमध्ये पॉपअप स्टोअर सुरू करण्यात आले आहे आणि त्याच धर्तीवर आता आपल्या पुण्यातील स्टोअरची द्वारे सर्व ग्राहकांसाठी येत्या शनिवारी 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता उघडतील. दुकानाचा पत्ता: Unit B, lower ground floor, Shankar Bhavan, plot number 1, S number 128 1, burger king आउटलेटच्या खाली, पौड रोड, कोथरूड, पुणे 411038. सुजाता विश्वास आणि तानिया विश्वास या दोन बहिणींनी 2016मध्ये सुता या ब्रँडची स्थापना केली, जो आता भारतातील सर्वोत्कृष्ट अस्सल स्वदेशी कारागिरांसाठी प्रसिद्ध साडी ब्रँडमध्ये विकसित झाला आहे. अग्रगामी विचारांच्या डिझाईन, निर्दोष कारागिरी आणि समावेशकतेप्रती समर्पण यासाठी सुता ब्रँड सर्वत्र ओळखला जातो. आपल्या दूरदृष्टीने कलेक्शन आणि परिणामकारक कॅम्पेनच्या माध्यमातून अधिक समावेशक आणि स्वीकारार्ह जगाला चालना देऊन व्यक्तींना प्रेरणा देणे आणि त्यांची उन्नती करणे हे सुताचे लक्ष आहे. भारताची अनेक शतके जुनी असलेली विणकामाची परंपरा आणि सध्याची स्टाईल याचा संपूर्ण संगम म्हणजे सुता. हा संगम अचूकपणे सुता घडवून आणते, जेणेकरून जे चांगले दिसते ते चांगले वाटलेही पाहिजे.
हूँ सूता की.
Hi, I'm Tanya. I'm the Ta of Suta.
हमने सूता की शुरुआत 2016 में की थी, 2016, तो इट्स अभी 7 साल होने होने आया है एंड पुणे में हमारा ये नाइन्थ स्टोर है and we are super proud and super happy कि हम लोग finally we could come to Pune.
हम लोग इंजीनियर्स और एमबीए पढ़ाई किया है. टेक्सटाइल में उतना नॉलेज नहीं था पहले, बट हमने जब शुरुआत की, बहुत रिसर्च किया, वीवर्स से काफ़ी जाके बात किया एंड हमको लगा कि हम कॉर्पोरेट जॉब्स में हम लोग इतना इम्पैक्ट नहीं कर पा रहे हैं लाइफ्स को, तो हमने वीवर्स के साथ काम करना शुरू किया. उस दिन दो वीवर्स के साथ काम करना शुरू किया था. आज हमारे साथ 17,000 लोग जुड़े हुए हैं.
या और एवरी साड़ी आप ब्लाउज़ हमसे ख़रीदते हैं तो आप ये सोचिए कि आप एक्चुअली बहुत सारे लाइफ्स इम्पैक्ट करते हैं. So we really appreciate and thank you everyone that the love you shower on us and for choosing Suta every time. And let's make the world wear more saris, and saris are beautiful. So yeah, let's make this place more beautiful.
And thank you for helping us do this. Thank you so much.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.